कृष्ण भगवान की जय.
राधा कृष्ण गोपाळ, गोपाळ कृष्ण भगवान की जय. रडू नको बाळा, अरे मी अन रडू नको बाळा, अन पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, ए रडू नको बाळा, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी आणि लोण्याचा गोळा, लोण्याचा गोळा तुला खायला देते, आणि खायला देते मी, आणि खायला देते पाणी. रडू नको बा, aremipanyalajate, रडू नको बाळा, आणि पाण्याला जाते पाणी घेऊन, पाण्याला जाते पाणी. हा, चांदीचा भोवरा तुला खेळायला देते, चांदीचा भोवरा तुला खेळायला देते, आणि खेळायला देते मी घेऊन येते, खेळायला देते पाणी घेऊन, आणि रडू नको बाळा पाण्याला, ए रडू नको बाळा, aremipanyalajate, पाण्याला जाते पाणी, आणि पाण्याला जाते पाणी घेऊन येते, आणि पाण्याला जाते पाणी. एका जनार्दनी सोन्याची बासरी, सोन्याची बासरी तुला वाजवायला वाजवायला देते पाणी घेऊन येते, वाजवायला देते पाणी घेऊन. अन रडू नको बाळा, अन रडू नको बाळा, ए पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी, पाण्याला जाते पाणी, पाण्याला जाते इकडे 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 इकडे. हा, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी. गोपाळ कृष्ण भगवान की नाही.